काल जे कडधान्य भिजवले होते, मिक्स कडधान्य, त्यास कुकरला लावले, त्यात थोडंसं मीठ टाकलं आणि चार पाच शिट्या घेतल्या. दिवसाची सुरुवात ही नेहमी प्रोटीनयुक्त नाश्त्याने करावी, त्यामुळे दिवसभर आपल्याला फुल वाटतं आणि सारखी सारखी जी भूक लागते ती लागत नाही. तर हे उकडल्यानंतर हे बघा असं दिसतंय. त्याच्यामध्ये मी काकडी टाकली चिरलेली, नंतर मग कांदा, कोथिंबीर आणि मिरची टाकली. त्याशिवाय पाणीपुरीचा मसाला टाकला. ॲक्च्युली चाट मसालाही टाकता येतो, पण पाणीपुरीच्या मसाल्याला एकदम मस्त चव असते. थोडंसं लिंबूही पिळलेलं, ते लिंबू फोटोमध्ये मी नाही आलं व्हिडिओमध्ये. तुम्ही एकदा हे करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हे खाल्ल्यानंतर मला चार वाजूपर्यंत भूक नाही लागली. तुम्ही म्हणाल काय सारखं पौष्टिक पौष्टिक. आज केक आणलेला कयानीचा, चॉकलेट केक, तर तो कट केला. कोणाचाही वाढदिवस वगैरे नाही, पण आम्हाला आवडतो चहाबरोबर कयानीचा केक. मलाही चॉकलेट केक हा बनवता येतो, पण मिस्टरांना कयानीचाच आवडतो. काय आता त्याला इलाज नाही. नंतर आम्ही बाहेर बाजारात जायला निघालो. हे पहा, आमचा जो आनंद आहे तो ओसंडून वाहतोय.
चल, माझे बोट पकड, चल चला.
थोड्या वेळ इकडे तिकडे फिरल्यानंतर आणि खेळल्यानंतर आम्ही तयार झालो. त्याला खाली आणलं का नुसत्या उड्या मारायच्या असतात, नाहीतर मग खाली मातीमध्ये मळायचं असतं. पहिल्यांदाच तो त्याच्या बाबाच्या टू व्हीलरवर समोर उभा राहणार होता. आम्हा दोघांनाही थोडीशी भीती वाटत होती, पण तसा तो बिनधास्त आहे. हे बघा, आम्ही काही घाबरलेलो वगैरे नाही आहे आणि आम्ही तयार आहोत पुढे जायला, पण आम आमच्या दोघांमध्ये ते काही हिंमत नाही आहे. मग नंतर त्याला पुन्हा खाली घेतलं आणि मग आम्ही बाजाराला निघालो. आमच्यासाठी जवळचा बाजार हा खडकी बाजार आहे. तिथे एकदम मस्त आणि ताज्या भाज्या मिळतात. बाजारात गेलं कसं वाटतं किती भाज्या घ्याव्या आणि किती नाही. खरंच सगळ्या भाज्या काही खाल्ल्या जात नाहीत. त्यातल्या लोकांच्या आवडीनिवडी इतक्या जास्त असतात. मग काय नुसतं डोळ्यांनी त्यांचा आनंद घ्यायचा. आपल्या एकटीसाठी तरी अशी किती भाजी बनवणार ना. फुलांच्या बाजारातून जाताना, आणि आता तर गणपतीचा सीझन आहे, काय काय तो आनंद, काय उत्साह. आमच्या घरी गणपती बसत नाही, पण इथे मी गणपती बाप्पांचे दर्शन घेतले. त्यानंतर बाजार व्यवस्थित बघून घेतला, भरपूर भाज्या घेतल्या. घरी आल्यानंतर मटार बटाट्याची भाजी, वरण भात आणि पोळी, आणि पिनूलाही वरण भात दिला. बाजारातून आणलेल्या भाज्या आता व्यवस्थित न्यूजपेपरवर काढून ठेवल्या.
बाजारातून आणलेल्या.
आता या भाज्या सकाळी साफ केल्या जातील. आता गेला आजचा आमचा दिवस. आता या भाज्यांपासून मी काय बनवते हे पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला विसरू नका. तुमची राणी.